हॅलो नमस्कार, मी अश्विनी तुमच्या सर्वांचे ashwinidarekar या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तुम्ही मस्त असाल अशी आशा करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, मी आधी तुम्हाला सांगितलं होतं की दिवाळीचं फराळ आपलं संपलेलं आहे, पण थोडंसं म्हटलं करंज्या वगैरे करायच्या होत्या, आम्हाला इच्छा होती. सो आज तो दिवस फायनली उगवलेला आहे आणि आज आम्ही बनवणार आहे karanji आणि त्यानंतर गुलाबजामसुद्धा बनवणार आहे. पण पाहूयात करंज्या बनवून झाल्यानंतर वेळ किती राहतोय, त्यानंतर मग गुलाबजामचा प्लॅन करणार आहे. तर मग करंज्या आम्ही कशा बनवतो आणि मी कोणताही साचा चमचा यूज न करता karanji कशी बनवते ते पहा तुम्ही. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. माझ्या तर आत्ताच तोंडाला पाणी यायला लागले, karanji मला प्रचंड आवडते.
ॲक्च्युली मी karanji बनवण्यासाठी माझ्या मम्मीने त्यांच्याकडे जाणार होते, कारण त्यांना पण बनवायच्या होत्या. सो मम्मी येथे फायनली जे काही मैदा असतो त्याचं पीठ लागतं karanji करण्यासाठी, तर ते मैदा ती चाळून घेऊन ते त्याचं पीठ तिंबून घेणार होती आणि त्यासाठी ती मैदा मळताना त्यामध्ये तिने तेल पण टाकलं होतं, जेणेकरून जे पीठ आहे त्याला मवारी येऊ छानशी आणि ते पीठ छान प्रकारे भिजलं पाहिजे म्हणून तिनं तेल पण ॲड केलेलं आहे. आणि अशा प्रकारे पीठ अगदी रगडू रगडू तिनं मळून काढलं आहे व्यवस्थित आणि आपलं मैद्याचं पीठ मळून देखील रेडी आहे. ॲक्च्युली मी माझं सारण केलेलं आणि त्यांनी त्यांचं सारण करून ठेवलेलं. तर आम्ही karanji करतो खोबरं, रवा आणि त्यामध्ये पिठी साखर आणि विलायची वगैरे घातली जाते. तर अशा प्रकारे आमच्याकडं खोबऱ्याच्या करंज्या बनवतात. तुमच्याकडं कोणत्या बनवतात ते कमेंट करून नक्की सांगा. आणि मला खोबऱ्याची karanji प्रचंड प्रचंड आवडते. ॲक्च्युली पीठ वगैरे मळून रेडी आहे. त्यानंतर पोळपाट लाटणं व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे. येथे तांब्या घेतलेला आहे. तुम्ही म्हणसाल तांब्या कशासाठी, तर सांगते पुढे. त्यानंतर इकडे आम्ही तेल देखील तापायला ठेवलेलं होतं. आम्ही एकत्र का केले, कारण दोघी तिघी होतो आणि मग पटपट झालं असतं करून, म्हणून आम्ही एकीमेकीच्या मदतीने येथे काम करणार होतो. आणि इथे स्वराची चाललेली आहे मध्ये घाई घाई गडबड. तर अशा प्रकारे तांब्याला मी एक रुमाल स्वच्छ धुवून घेतलेला बांधलेला आहे. तर आपण ज्या काही करंज्या आहेत त्या तांब्यावरती करणार आहोत. तर थोड्या तळ्यापुरत्या करंज्या होतपर्यंत मम्मी बोलली मी कट करू लागते, मग ती येथे कट करत आहे. आणि तांब्यावरती करंज्या एकदम इझी प्रकार आहे. तुमच्याकडं चमचा नसू द्या, साचा नसू द्या, काही प्रॉब्लेम नाही. आणि तांब्यावरती ज्या साईजच्या पाहिजे ना आपण त्या साईजप्रमाणे करू शकतो. पहा येथे आमच्या एवढ्या बनून रेडी आहे. तर मम्मीला म्हटलं आता तू एवढ्या तळून घे, तोपर्यंत आम्ही दोघी करतो. तर मग येथे वहिनी मला लाटून देत होत्या लाट्या आणि मी येथे कट करून घेत होते. तर पहा येथे आपली पहिली karanji मस्त प्रकारे तळून निघलेली आहे. तेलाला देखील ताव आलेला आहे आणि आहा हा काय छान वास येत होता, तोंडाला अगदी पाणी सुटलेलं होतं, मस्तच.
तर अशा प्रकारे तुम्ही म्हणसाल की तुम्ही करताना दिसतच नाही आहे. ॲक्च्युली व्हिडिओ शूट मीच करत होते आणि हेल्पही मीच करत होते, त्यामुळे मी तुम्हाला दिसत नाही आहे. तर पुन्हा तेवढ्या थोड्याशा करंज्या तळून झाल्यानंतर पुन्हा मम्मी येऊन बसली, कारण काय व्हायचं ती एकटी बनवायला आणि आम्ही दोघी लाटायला. सो मग ज्या काही आपल्या लाट्या असतात ना त्या जास्त झाल्यानंतर ते कडक होऊन जातात आणि मग karanji आपली फुटू शकते. म्हणून आम्ही थोडं थोडं लाटून थोडं थोडंच बनवून घेत होतो आणि थोड्या थोड्या तळून काढत होतो, जेणेकरून karanji फुटू नये किंवा ते तेलात वगैरे विरघळून तेलाचं देखील नुकसान होऊ नये. तर अशा प्रकारे आम्ही मग येथे थोडं थोडं करून सर्व बनवून घेत होतो. कोणतेही काम असू द्या, ते जर आपण जास्त मेंबर असतील आणि सगळ्यांनी मिळून केलं तर ते काम पटपट होतं. आणि जर आता मी ह्या करंज्या घरी एकटीच बनवत असते तर मला एकटीलाच लाटायला प्लस त्या करंज्या बनवायला तळायला एकटीला खूप वेळ गेला असता आणि मला बोर पण झाला असता, कारण मी एकटी होते. पण येथे आम्ही तिघी चौघी होतो, त्यामुळे गप्पा मारत आम्ही काम करत होतो आणि कामही पटपट होत होतं. कसं होत होतं ते समजत नव्हतं, म्हणजे गप्पांच्या याच्यात आपल्याला वेळ कसा निघून जातो हे समजत नाही. आता माझ्या करंज्या करून झालत्या आणि आता इथे मम्मीनं त्यांचा बाकूस काढलेला आहे. आता त्यांच्या करंज्या करायला आम्ही सुरुवात केलेली आहे. हे पहा, आणि मस्त आमच्या गप्पा रंगल्या होत्या आणि खूप लेट लागलेलो आम्ही, अगदी 4 वाजता. आणि ते मी टेस्ट करून पाहत आहे कशा झाल्यात ते. मम्मी बोललेली तुम्ही खाऊन बघा आणि खूप भारी वाटत होतं, पण तेवढ्या रिॲक्शन देता येत नव्हत्या. तर हे पहा, अशा प्रकारे आम्ही तिघी मिळून काम चाललेलं होतं आणि त्यांनी ऑलरेडी खाल्ल्या होत्या, मीच राहिलेली, तर मी पण टेस्ट करत होते. आणि स्वराज पहा इथे, बापरे काय सांगायचा धिंगाणा त्याचा, मला लाटायची मला करायची. आता पहा त्याला आम्ही पळपट नाही दिला तर तो कशावरती लाटतोय, वाटीवरती लाटतोय, 10 वेळा बाकूस काय भरतोय. तर अशा प्रकारे फायनली आपल्या करंज्या करून झालेल्या आहेत. तर मम्मी बोलली आता गुलाबजाम पण करून घेऊयात. सो मग आम्ही गुलाबजाम पण बनवायचे ठरवले. थोडासा वेळ होता तर म्हटलं ते पण बनवून घेऊ, पुन्हा ते राहिलं की तसंच राहून जात. आणि तेलही तापायला ठेवलेलं होतंच ऑलरेडी करंज्यांसाठी. सो आणि आम्ही ॲक्च्युली खूप लेट करंज्या करायला लागलेलो 4 वाजता. आणि इथं एक आमच्याकडून ह्या प्रॉब्लेम असा झाला की लाईट गेलेली होती, हे आमच्या लक्षातच आलं नाही आणि खूपच उशीर झालेला होता. तर काय करायचं समजेना, पण मम्मी बोलली घेऊच करून येईल लाईट. आणि पहा एवढ्या करंज्या बनून रेडी आहे. मम्मीने इथे बरणीमध्ये लगेच व्यवस्थित ठेवलेले आहेत. स्वराजचा काही खेळ संपत नव्हता, त्याचा चालूच होता खेळ. हे पहा कसं जीव काढू काढू लाटतोय, पण त्याला काही ते गोल होतच नव्हती. तर करंज्या करून झाल्यानंतर येथे घेतले आहे आम्ही गुलाबजामचं पीठ मळण्यासाठी. तर वहिनी येथे पीठ मळत आहे गुलाबजामुनचे. पॅकेट छोटंच होतं, 200 ग्रॅमचं, जास्त मोठं नव्हतं, त्यामुळे जास्त वेळ काही लागणार नव्हता. मग पटपट आम्ही पीठ मळून वगैरे घेतलं. त्यानंतर मग मम्मी बोलली की मी त्या पिठाला थोडंसं रगडते, कारण पीठ जेवढं आपण असं मळू रगडू तेवढं ते गुलाबजाम त्याचे छान बनतात.
आणि नेमका प्रॉब्लेम असा झालेला, लाईट गेलेली, ती लाईट येईनाच, खूप वेळ झालेला, अगदी अंधार झाला होता. आणि मलाही घरी जाऊन स्वयंपाक बनवायचा होता आणि त्यांनाही स्वयंपाक बनवायचा होता. सो मग फक्त गुलाबजाम तळेपर्यंतच मी तिथे थांबलेले, नंतर मी निघून आले. पाक करायचा राहिलेला, त्याचा काही शूट मला घेता येणार नव्हता, कारण ते पाक त्यानंतर संध्याकाळी बनवणार होत्या, त्यामुळे मग अशी थोडीशी फजिती झाली आमची. तर मग मला तुम्हाला पाकचं जे काही पाक कसा बनवला ते नाही दाखवता आलं, त्याबद्दल तुमची क्षमा मागते मी. तर जेवढं काही मला शूट करता आलं तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि लहान मुलं घरात असली म्हटले की त्यांची मधी मधी लुडबुड चालूच राहते. ही स्वराजची सुद्धा इथे तशीच लुडबुड चालू होती. आणि इथे आम्ही बनवल्यानंतर फायनली गुलाबजाम तळत आहोत. पण पाहू शकता तुम्ही अंधार आहे घरात, त्यामुळे व्यवस्थित दिसत नाही आहे. फायनली गुलाबजाम तळून रेडी आहेत मस्तपैकी. वाव, तोंडाला खूप पाणी सुटलंय माझ्या, असं झालंय कधी पटकन खायला रेडी होतील असे. आणि चला मग मी पण आता घरी जाणार आहे, पाहूया त्यानंतर. तर मम्मीने ऑलरेडी मी म्हटलं तसंच तिनं पाक बनवलेला, तिनं गुलाबजामही रेडी केलेले आणि त्यानंतर मला तिने एका डब्यामध्ये दिलेले. पाहू शकता तुम्ही मस्त झाले, तर अगदी लुसलुशीत स्पंज झाला आहे. आणि खूप पाणी आले माझ्या तोंडाला. मी शूट करण्यासाठी स्वराजला थांबून ठेवलेले की खाऊ नको, थांब, मला त्याचं व्हिडिओ घेऊ दे. आणि तो वाटे घेऊन तुम्हाला साईडला बाऊल दिसत असेल, बाऊल घेऊन बसलाच होता रेडी खाण्यासाठी. ह्या सर्व गोष्टी स्वराजला आणि मला खूप आवडतात आणि त्याच्या पप्पांना बिलकुल ह्या गोष्टी आवडत नाही, त्यामुळे आम्हाला गोड खाण्याचा खरंच खूप प्रॉब्लेम होतो, जास्त काही करता येत नाही आम्हाला.
फ्रेंड्स, अशा प्रकारे तुम्ही पाहिलं लाईट वगैरे गेलेली, सगळा गोंधळ झाला. गुलाबजामची पूर्ण प्रोसेस काही मला तुम्हाला दाखवता नाही आली, पण जेवढं काही शूट केलं तर तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. तर karanji तर आपल्या खूप छान बनल्या आणि टेस्ट पण त्यांची मस्त झाली. तर चला काहीतरी थोडंसं वेगळं, कारण डेली डेली तेच भाकर भाजी खाऊन कंटाळा येतो. सो म्हटलं आज थोडंसं वेगळं काहीतरी बनवूया. आणि होतं दररोज थोडं थोडं खायला, कधी भूक लागली, थोडीशी भूक असेल तर चटपटीत खाऊशी वाटतं, त्यावेळेस थोडंसं आपल्याला खायला मजा येते अशा काही गोष्टी, म्हणून आम्ही करंज्या बनवल्या. तुम्हाला जर आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशा नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.